मित्रांनो, पालखीला रोमन बैल आलेला आहे. हॅलो गायज, तर कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचा रितेश कडे यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो नेरळ गावाच्या मानाच्या पालखीला, पदयात्रेला चाललो. मित्रांनो, माझ्याबरोबर नवनाथ आहे, दर्शन आहे आणि दीप कॉलेजला चाललाय, तो पण आमच्याबरोबर येतोय. आणि तिकडे समीर वाले, तो अजून निघतोय. काय पुरीच्या पलीकडे त्याची तयारी आहे. काय नाही, तू कसं वाटतं आता त्या?
भारी वाटतं बाबा, एक नंबर.
मग चप्पल?
अरे बाबा, अनुमानी आहे.
मी पण मित्रांनो बिना चपली बघू ते कुठपर्यंत जातोय मी. तर गाईज, आताच पोहोचलो नेरळला मंदिराच्या इथं. हे बघ, सगळे अंतरडवाले आहेत. यो कल्याणवाला आहे समीर आली. याने उठाला उठाला लेट केली आणि तो बघा आता इकडे इकडे हिंडतोय. जरा कसा वाटतं तुला पालखीला झाला?
मला वाटतंय.
नावनच आहे का तिकडंच थांबलाय. ए भांडा उघड, इकडे वगैरे. हा, इकडं निल्याच आहे तो दोन हात करतोय वरती.
या असला पालखीला चालले तरी या काय रे, कमसे इथे तर या कर मोजे.
मोजे नाही, मोजे जाऊ दे.
हा.
झालो सर.
या असा. बाई, तुझं रूप मला आवडलंय खूप. हा.
बघ कसं बोलतोय. जाऊन दे, जाऊन दे, ते काढ.
काढू.
काढ, काढ. हे पण याला तशीच थंडी वाजते. मनाली मध्ये आलो ना.
कोलबी होती जीवनाची.
जीवनाची. आमचा गोट्या वायपर आलाय पालखीला आणि मग गामछा लगेच आले आलेच गामछा डापलाय माझा. कोण माहिती आहे का? तूच गोर आहे, आम्ही पण काढले तिथं. शेठ आणि अब्बू अब्बू भाई आमच्या बरोबर, ते पण आले. काय बोलतो काय? बॅग कुठे?
बॅगीने आणल्यात.
थंडी वाजते का? तिथे शेकुडी भेटवले.
कुठं?
अरे, याने कॉल करून नुसता वैताग दिला नुसता, कुठे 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 कुठे. मित्रांनो, तिकडे पालखी निघले आणि आम्ही आहे इकडे फोटो काढत होतो. हे बघ कसं चाललं. अजून येते का मागे आहे. असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा. नको नवीन आज सबस्क्राईब करा. आणि काय तू काय बोलतो?
काय द्यावा आता? गाववाल्यांची प्रथा जाम भारी. कोणता बैल आहे? मल्हार.
थोडं साईड व्हा थोडं. मित्रांनो, थोडं सहकार्य करा, थोडं साईड व्हा पालखीच्या बघून.
आयलो.
नेरळ गावाची मानाची पालखी घेऊन चाललाय सारा गाव. नेरळ गावाची मानाची पालखी घेऊन चाललाय सारा. एकविराई तुझे नाव.
मान दर्यान करतय मान. हे पालखी पोचली कारले गावान, पायऱ्या झाल्या गुलाली लाल.
गाईज, आता आम्ही चालायला आता सुरुवात केली. आता आम्ही पोहोचलो कुठं? म्हाताऱ्यांच्या कामानीच्या इथं. आणि बाई कुणीच नाही चप्पल, आमच्याच फक्त या चप्पल सामान्य पण नाही घातली. कोण यो यांनी दर्शनी आणि आल्यापासून याचा तोंड ना पारलेलाच आहे.
यो बा.
काय झालं ना काय माहित.
माझा बी.
तुझा बी पारलेला आहे, मग झोपा इथं दोघा नका येऊ.
अरे आयटम मी किस नाही दिली त्याला. काय रे, ए कट कर, कट कर.
काय काय पण काय पण काय काय पण टपल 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 रुमाल टाकून तो यो कुरे एक आमच्यातली दोघं पण काटुलं काटुलं गेलं आणि ते बघा, ते बघा कसं धावून आलं.
हा डबल रुमाल टाकून.
तसं का जोऱ्या सोडले असं धावून आलं ते. इकडे रुबाब बायलाचे मालक रोहित शेट पण आहेत आपल्या बरोबर.
हाय भाई, सगळ्यांनी मी सांगतो याला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बाईचं लवकर होऊ द्या आणि त्याला सपोर्ट करत राहा, त्याचे चॅनल बघत राहा, व्हिडिओ बघत राहा त्याच्या.
चला. चला आता जाऊ आपण, सुरुवात केली चालायला.
चालायला सुरुवात केली, पहिला दिवस आहे आणि सकाळी सकाळची मॉर्निंग आहे.
पहिला दिवस बघू. हा, आमचा पहिलाच वर्ष आहे.
आमचा आता पाचवं वर्ष आहे.
5 वर्ष म्हणजे पहिल्या वर्षापासून बघू आता पहिल्या वर्षाचा एक्सपिरियन्स.
नाही, पहिल्या वर्ष. नाही, तुम्हाला मजा मजा येईल पहिल्या वर्षी.
हा.
दम घेऊ नका, फक्त फक्त आई एकवीरेचं नाव घ्या.
बिना, हा, बिना चपलीचा जायचे.
बिनावर चपली तर जाशील तू, फक्त दम
हा, जाईल सर. तो आमचा गोट्या भाई काय कुठं होता ना कुठं नाही. हे आणली का? हे पण 101 कलाकार आहे. काय करतो काय, यांनी चप्पल टाकून दिली, तो घेऊन आला.
आणि त्याची एक्सचेंज केली आम्ही चप्पल.
हा, बदलली बदलली. ओ म्या इकडं बघ ना, ओ म्या पालाला डायरेक्ट. मित्रांनो, पालखीला रोमन बैल आलेला आहे. आपल्यावर आज आदित्य ड्रायव्हर, आज कसं वाटतंय नेरळच्या पालखीला आपला बैल आलाय? मस्त वाटतंय आज नेरळच्या पालखीला बैल आलाय. गाईज, आता आम्ही मागं आलो पालखीच्या, पण फुल गर्दी आहे वर्षी. कसं वाटतंय?
बेकार काम आहे, साधा काम आम्ही करीतच नाही.
हा, अजून
अजून काहीच बोलू शकत नाही.
अजून आपले टीमचे मेंबर इकडे आहेत. हे बघा कसं हे काय रडतात बिडतात, काय कशाला आलं काय समजत नाही यांचा. दोघांचं काय समजत नाही, नुसतं तो बार पारलेलं आहे. काय करते ना काय नाही.
नवरा बायको चालले.
नवरा बायको चालले आणि तो बघा कसा नवरी या पदर घेते डोक्यावर.
नाही, या त्यांचा वकील, या त्यांचा
वकील
सैनंदा सैनंदा सैनंदा.
कुठे?
पोरगाव दारू.
<laughs> मग चला ना. समय एक डान्स दाखव, डान्स दाखव, डान्स दाखव. टाका. रिक्षावाले थांबा बाजू. यांना कशाला आणलं ते समजत पण नाही, नाचत पण नाही. तोच सूर्य सुरेंद्र.
हॅलो गाईज, ना तुमचा लाडका सुभाष महाराज माझ्या आयडीला लवकरात लवकर फॉलो करा. इथं आयडी देतो याच्याकडे लिहून.
दिली.
नाही दिली.
बघा.
जाऊ का टांगून ना?
नको नको, टांगरू नको. पायी जायचे आपल्याला पायी. यो काय चालत नाही आता, विषयच नाही समजत. मग तो कर्जतला गेल्यावर कॉलेजला फिरायचे म्हणतो काय.
टेन्शन मध्ये आहे, त्याची सासू पळून गेले. मग कोणी त्याच्या पप्पाच्या पाठी पळून गेले.
का आला? 1001 रॉबिन. तर काय, आता आम्ही पोहोचला कुठं डिक्सलला. तिकडं नाश्ता नाश्ता केला. नाश्ताला काय होता माहित नाही, पण आम्ही नाही तिकडे गेला. आता एक तर सगळी बसला, सगळी दामले नाही तर. हे बघा, त्याचं तोंड बघा. ये यो यो शिवा, याला जायचंय शिवा नुसत्या. हा म्हणतो. हा, ये देखो, जांभाई दे रहा है. ये बघा. हा ना, हा ना.
सूर्या परत. पुष्पा पुष्पा ठीक आहे तू. ठीक आहे, ठीक आहे, कर, ठीक आहे, कर.
लागलाय वाटेला उन्हाचा घाट, धुक्यानं भरलंय खंडाला घाट. शिरोबा देवाचा
समीर मालिक काहीतरी खायला घेतो आता.
भक्तांनी काढली ती वाट.
तर काय, आता आम्ही निघलो गुप्तची. नाश्ता बिस्टा केला, आईस्क्रीम मग खाऊन झाली, निघलो. हे बघा, ऊन लागतोय, ऊन लागतोय मित्रांनो जाम. पाय पण भाजतो, पण काय नाही, चालेल आम्हाला तेवढं पण. जायचे आईच्या भेटीला लवकरच. मग काय, हा, आता बघू.
पाय दुखायला लागले.
हा हा, पण जाचा, पण बिना चपलीचा जाचा. नवच घातलाय ना, नवच घातलाय बघा. पाय जेव्हा मला लागलाय, पण काय नाही, नवच घातलाय जाचे. आडे आता.
आता जाऊन नाचतो.
हा, 12 वाजता. असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा. फुल मजा येणार. आजचा दिवस पहिलाच आहे, जाम मजा येते. हे बघा, सगळी बसल्या इकडे नाचतात, पालखी मागे. मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता आशेण्याच्या इथं. नवनाथ भाई आमच्या बरोबर आहेत बघा. आणि आम्ही बघा अजून चप्पल नाही घातली. तिकडे त्या साम्यानी मग चप्पल नाही घातली, दर्शाने घातले. कंटिन्यू.
चॅनलला कंटिन्यू राहा, आपल्या ब्लॉगला कंटिन्यू राहा.
आणि आम्ही चप्पल घालणारच नाही जोपर्यंत एकविराला पोहोचत नाही.
बोला आई माऊलीचा.
उदो उदो, घरची पण चप्पल नाही आणली. नवनाथ भाई, काय बोलतो बाकी?
काय नाही बाबा, चाललंय आपलं. चला आईच्या दर्शनाला.
असंच मित्रांनो, असंच ब्लॉगला कंटिन्यू, अजून मजा येणार आहे. अजून पुढं जेवायला थांबणार पुढं. काय माहिती
आता आमचा जेवायचा स्टॉप पलसदरी आहे, तर आपण तिथं जाऊन भेटू.
बघू, थोडंसं नाचलं तर दाखवतो तुम्हाला. हे बघा, नवरा बायको. गाईज, आज आम्ही चौक मध्ये पोहोचलो नाही. अरे, हे काय रे, हे काय गेलाय?
चौक नाही हो.
मग कुठं आलो?
खोपोलीचा रस्ता अजून.
खोपोलीचा रस्ता म्हणजे कर्जत सोडलाय.
खोपोली रूट बोल, रूट बोलला तरी होईल.
खोपोली रूट पळसदरी आता.
पहिला गडी गारच बघा, यो दुसरा.
गारत बिरत नाही भावा, अजून लय चालायचे.
मग चाल ना.
बोला तर जाऊ दे पुढं.
हा, मग. कोण कोण कोण? गब्बर सिंग हबीबी.
कम टू एकविरा.
हा.
बरोबर बोलला भाई.
हे झोप.
तुम हमारे इधर.
अरे.
अरे तू आहे का? बात घे, बात घे, बात घे, बात घे.
त्याला दिलंय त्याला.
बोरा दिलेत, बोरा.
नाही, मटर दिली, मटर.
मटर मटर हे बात घे तू.
अरे ते
तर गाईज, आता आम्ही पोहोचलो पलदिरीच्या मठामध्ये जेवायला. माझ्यावर अजय शेट आहे, हा एक आपला मित्र आहे. इकडं अजय शेट, दुसरं पण अजय आहे आपल्याबरोबर ना, त्याचे मित्र आहे तिकडं. पलदिरीच्या मठाने आहेत आम्ही. मित्रांनो, बघा पाय बघा, बिना चपली झाले पाय बघा कसं आले ते बघा, पाठ लागले बघा. तिघांचं गेलं, मानक पण मेला. काय बोलायचं ना काय राहत हा. की जेवायला आहेत, पोकले आहेत, लोणचं आहे, पनीरची भाजी आहे, वरण भात आहे. कसा काम आहे? मस्त काम 25 आहे. तर काय जेवण बिवून आता आम्ही निघलो खोपोलीला. आज खोपोलीला वस्ती आहे. क्रेटीन घेतलं दोघे, क्रेटीन चाला आधी. या बघा क्रेटीन दाखव रे दोघांचा क्रेटीन. हा त्यांच्या वहिनी नाही घेतला त्याला खूप रे. यो बघा आमचा शेठ. चला काय आता ब्लॉगला कंटिन्यू राहा. वापस वापस बघतो आता पुढे भेटू. कंटिन्यू राहा असंच. कोण नवीन असेल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो खोपोलीला, पोहोचलो चौक मध्ये, शिवाजी चौक. हा बघा. इकडे पालखी आहे, आपली पालखीच्याच मागे आहे आपण. ए सांग.
आता काय आता काय आम्ही खोपोलीमध्ये आहे. आता आपली वस्ती कुठे आहे आज?
आता इथं पुढे ते हॉलला, समर्थ हॉलला.
महाराज हॉल, महाराज. आपला समीर माली कुठं? हे बघा, नवरा बायको येताना अजून. अरे चाला चाला, तू रुसात राहिला, चाला आता तरी. पुरं मी काय लोक असतो आता काय
आम्ही पण सोबत आहे.
तर काय आता आम्ही थांबलो खोपोलीमध्ये. खोपोलीमध्ये आज वसते. तर आम्ही इकडं आलो, तिकडं मोठी लय मोठी लाईन होती, तर इकडं आला बाहेर खाला. पनीर काय रे, काय काय घातलाय? काय नाव नाही घेतलाय घेतलाय. पनीर दिसतोय ना, भाकरी आहेत बास.
पनीर मसाला.
पनीर मसाला आहे.
पनीर मसाला, पनीर टिक्का, पनीर chilli, paneer rice, paneer
अजून?
पनीर शाही पनीर, माही पनीर.
इकडं भाकरी पण आल्यात आपल्या.
भाकरी पाच, रोट्या पाच.
बास. आज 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 काम 25 चाललंय.
बाजरीच्या पाच.
काय दर्शन?
दर्शन.
पाय गाईज, पायांची वाट लागली तरी जाऊ दे, आपण तरी पण बिना चपलीचाच जायचे. दाखव बाबा दाखव, सुजला त्याचा अख्खा.
हा पण पाय.
तू चपली घालून येत.
मी कोणाचं नवस नाही देत. मी कसं आयटम बिटमचं नवस घेऊन आलो.
काय म्हणजे आयटमचं नवस?
तुम्ही कोणाचं?
बायकोचं बोलत नाही.
हा, तर बायकोचं नवस घेऊन आलो.
हे BMW आणायला पाहिजे होती नाही?
ते खाता का बघत बसता.
का ना जा.
BMW आणायला पाहिजे.
जा जा.
होती नाही रे.